अरण मधील दहा वर्षीय कार्तिकची हत्या, आरोपी गजाआड. madha तालुक्यातील अरण येथील कार्तिक बळीराम खंडाळे याची हत्या झाल्याचं काल दिनांक एकोणीस जुलै रोजी उघडकीस आलं होतं. त्यानंतर पोलीस यंत्रणेने बारा तासाच्या आत तपास करत आरोपीस गजाआड केलं आहे. कार्तिकच्या हत्येमागे कोण असेल, का निरागस कार्तिकची हत्या करण्यात आली, यामागचं कारण काय हे जाणून घेऊयात. पंधरा जुलैला कार्तिक खंडाळे अरण येथील जिल्हा परिषद शाळेतून सव्वा पाच वाजता घरी आला होता. त्यानंतर तो संत सावतामाळी शाळेच्या मैदानावर खेळायला जातो असं सांगून घरातून निघून गेला, परंतु रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत तो घरी आलाच नाही. त्यामुळे रात्री अकरा वाजेपर्यंत कार्तिकचा परिसरात शोध सुरू होता, परंतु तो कुठेही आढळला नाही. त्यानंतर घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले. पोलीस आणि कुटुंबांनी त्याचा रात्रभर शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. त्यानंतर सोळा जुलैला सकाळी कार्तिकची आई सुहर्षदा बळीराम खंडाळे यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला अधिकृत तक्रार दिली. या दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणीस ऑब्लिक पंचवीस भारतीय दंडविधान एकशे सदोतीस इन ब्रॅकेट दोन अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. कार्तिकचा शोध पोलीस आणि नागरिक सातत्यानं घेत होते. एकोणीस जुलैला मोन्नेम ते तुळशी जाणाऱ्या रोडच्या बैरागवाडी जाधववाडी शिवारात रस्त्याच्या बाजूस असलेल्या आणि पाणी न वाहणाऱ्या कोरड्या कॅनलमध्ये कार्तिकचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच forensic team, dog squad, fingerprint तज्ज्ञ, स्थानिक गुन्हे शाखा आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा, श्वानकडून तपासणी इत्यादी प्रक्रिया पूर्ण केल्या. सदर मृतदेहाची तपासणी, पंचनामा, घटनास्थळ पंचनामा केला व शवविच्छेदन पोस्टमार्टम करण्यासाठी तो solapur ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदर मयत मुलाचे सिव्हिल हॉस्पिटल solapur येथे पोस्टमार्टम करण्यात आले. घटनास्थळावरील परिस्थितीवरून व त्या मयताच्या परिस्थितीवरून यातील व बालकाचे वडील बळीराम खंडाळे यांच्या पुरवणी जबाबवरून सदर बालकास कोणीतरी कोणत्यातरी कारणावरून कोणत्यातरी हत्याराने त्याला जीवे ठार मारले असल्याचे तपासात निष्पन्न झाल्यावरून सदर गुन्ह्यात दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी बी एन एस कलम एकशे तीन इन ब्रॅकेट एक, एकशे चाळीस इन ब्रॅकेट एक, दोनशे अडतीस इन ब्रॅकेट अ हे कलमात वाढ करण्यात आली. गुन्ह्याचा पुढे तपास करत असताना गुन्ह्याच्या पुराव्याचे तांत्रिक विश्लेषणावरून सदर गुन्हा बालक मयत याचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे यांनी केला असल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. त्यामुळे त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजता गुन्ह्यात अटक केली आहे.
या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक नारायण पवार हे करीत आहेत. आज दिनांक वीस सात पंचवीस रोजी आरोपीस माननीय कोर्टात हजर केले असता त्याची तेवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्याकडे अधिक तपास करण्यात येत आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माननीय अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा अजित पाटील, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा solapur ग्रामीणचे संजय जगताप, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक खुणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवसे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुजावर, स्थानिक गुन्हे शाखा solapur ग्रामीणकडील व टेंभुर्णी पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार यांनी काम पाहिलं आहे. संदेश सहदेव खंडाळे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता हा गुन्हा करण्यामागचं कारण घरगुती घरकुलावरून भावाभावाचा वाद असल्याचं त्यानं सांगितलं आहे आणि कबुली दिली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.